ना न आज परत आपण एकदा स्वामी चरणी एकत्र झालेलो आहोत आणि आज लाईव्ह शेवटपर्यंत पाहिलं तर तुमच्या जीवनात काहीतरी बदल हा नक्की होणार आहे आणि अशाच प्रकारे स्वामीची कु कृपा ही मिळवण्यासाठी आज आपण खास स्वामी मंत्र म्हणणार आहोत आणि एक अशी टेक्निक करणार आहो जी खूप कमी लोकांना माहिती आहे जिला हो ओपोनोपोनो म्हणतात तर ती आपण त्यानंतर करणार आहोत तर सर्वप्रथम आपण तारक मंत्र म्हणूयात तुम्हाला एक अशा पद्धतीने पाण्याचा ग्लास हा घ्यायचा आहे जो तुमच्याजवळ ठेवायचा आहे आणि आपल्याला आता ही टेक्निक्स चालू करायची आहे सर्वप्रथम तारक मंत्र निशंक हो निर्भय हो प्रचंड स्वामी बळपाठीशी रे अतर्क्य अवदूत हे स्मरणङ्गामि अशक्य हि शक्य करतिल स्वामी जिथे पाय तिथे न्यूनकाय स्वये घडवी भक्तप्रारब्धगढवीमाय आत्ने विना काळना न त्याला परलो ना भीती दयाला गाची भीतोस भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती करू दे जगी जन्म मृत्यु असे खेल नको असे घाबरुतु खरा हो जागा श्रद्धे सहित कसाहो वीण तू स्वामी भक्त दा दिला बोल हात, नको नकोडग स्वामी देते लसात विभूतीनमन ध्याना ती तीर्थ, स्वामीच ह्या पंच प्राणा मृतात हे तीर्थ घे आठवीरे प्रचीति न सोडी कदा स्वामी जागे हाती। निशंक हो निर्भय हो मनारे प्रचण्डस्वामी वळपाठिशिरे अतर्क्य अवधूतः स्मरण गामी अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी करती स्वामे। श्री स्वामी समर्थ आज आपण जे लाइव आहे ते शेवटपर्यंत पाहिलं तर तुमच्या जीवनात काहीतरी बदल नक्की होणार स्वामी समर्थांची कृपा मिळवण्यासाठी खास आज आपण स्वामी मंत्र करूया आणि त्यानंतर एक अशी टेक्निक जी हो ओपोनोपोनो पोनो आहे जी फार कमी लोकांना माहिती आहे जसं की पैशांची अडचण किंवा तुमची इच्छा पूर्ण होत नाही आहे कितीही प्रयत्न करून यश मिळत नाही आहे तर आजचा हा मंत्र आणि पाणी टेक्निक हे फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे जर का घरातलं पाणी तुमचं नशीब बदलू शकतं हे तुम्हाला माहिती आहे का तर आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे की एक पाण्याचा ग्लास तुम्ही तुमच्याजवळ ठेवा आणि त्या पाण्यावर कशा प्रकारे आपण कार्य करणार आहोत तेच मी तुम्हाला सांगते आहे ह्या पाण्याच्या ग्लासवर आपल्याला हात ठेवायचा आहे आत्ताच माझं तारक मंत्र म्हणून झालेला आहे तुम्ही नंतरसुद्धा तुमच्या पद्धतीने तारकमंत्र म्हणू शकता आता आपण एकशे आठ वेळा स्वामींचं नामस्मरण घेऊयात आणि सर्वप्रथम तुम्ही हात ठेवून तुमची जी पण इच्छा आहे ती लिहा आणि मी तुम्हाला आत्ता रेकी देते जेणेकरून तुमची जी चांगली इच्छा आहे ती नक्की पूर्ण होऊ शकते पाच मिनटं डोळे बंद करून तुमची जी पण इच्छा आहे ती पाण्यावर हात ठेवून बोला आणि ती पॉझिटिव्ह फॉर्ममध्ये बोला जसे की आ, मा माझ्याजवळ एक लाख रुपये माझ्याजवळ दर महिन्याला इझिली आणि एफर्टलेसली येत आहेत हे अशा पद्धतीने आपण बोलू शकतो आता मी एकशे आठ वेळा स्वामींचं नाव घेते तुम्ही पण माझ्याबरोबर जॉईंट व्हा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ Shri Swami Samartha. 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 श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय आता ह्यापुढे आपण पाण्यावर हात धरून आपण पॉवरफुल टेक्निक जिला हो ओपोनो पोनो असं म्हणतात जी मॅनिफेस्टेशनसाठी आहे जिच्यामुळे आपल्यामध्ये पॉझिटिव्ह येते आपण आरामात आपलं जे अलायमेंट आहे ते आपण ब्रह्मांडाबरोबर करू शकतो अलायमेंट म्हणजे काय हे मी तुम्हाला दोन तीन दिवसापासून सांगते आहे की जसं आपल्याला रेडिओ मिरची लावायची असेल तर त्या नंबरला आपल्याला सेट करावं लागतं तसं आपला अलाइनमेंट सेट करावा लागतो ला जसं की मानून घ्या आपल्याला पैशांचा प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अडचण येत आहे है। तर ती काय येते त्याचा आपल्याला विचार केला पाहिजे की मला पैशांसाठी भीती आहे की माझ्यामध्ये लहानपणापासून काही भीती घातली आहे की पैसे झाडावर उगत नाही किंवा एवढा खर्च करायचा नाही किंवा बरेच काही प्रॉब्लेम्स जे आपल्या घरामध्ये सतत बोलत राहतात नॅगेटिव्ह बोलत राहतात तर ते तुम्ही लिहून घ्या की मला कशामुळे एवढी भीती वाटते आहे आणि ते लिहिल्यानंतर त्याच्याविषयी आपल्याला पॉझिटिव्ह बोलायचं आहे तर पॉझिटिव्ह होण्यासाठी आपण सर्वप्रथम हे जे हो ओपोनोपोनो प्रेयर आहे ती केली पाहिजे जसं की आपण आत्तापर्यंत पैशांसाठी असं म्हणायचं की इतका खर्च करायचा नाही इतका खर्च के करायचा आला की आपल्याला प्रेशर येतं आपल्याला टेन्शन येतं आपण घाबरतो की करायचं की नाही करायचं आणि त्यामुळे आपल्याला पैशाविषयी नेगेटिव्हिटी उत्पन्न होते किंवा आपल्याला त्याच्याविषयी ओव्हर थिंकिंग करायला लागतो की काय होईल म्हणून त्यामुळे तसं न व्हावं म्हणून हे हो पोनोपोन प्रेयर आपण करायची आहे त्याच्यामध्ये चार शब्द आपल्याला बोलायचे आहे आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक यू अँड आय लव्ह यू तर मनी विषय म्हणायचं असेल तर आपण असं म्हणू शकतो अकरा वेळा आय एम सॉरी हे मनी आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक यू अँड आय लव यू हे मनी आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक यू अँड आय लव यू हे मनी आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक यू अँड आय लव यू हे मनी आय एम सॉरी please forgive me thank you and i love you hemani i'm sorry please forgive me thank you and i love you hemani i'm sorry please forgive me thank you and i love you hemani i'm sorry please forgive me thank you and i love you hemani i'm sorry please forgive me thank you and i love you hemani i'm sorry please forgive me thank you and i love you हे मनी आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक यू अँड आय लव यू हे मनी आय एम सॉरी प्लीज फॉर गिव्ह मी थँक यू अँड आय लव यू जी थँक यू सो मच आता मला फक्त एवढं सांगायचं आहे की जे एकवीस दिवस ह्या प्रेयरबरोबर किंवा आपल्या लाईव्हबरोबर बरोबर जे लोक जोडतील त्यांची नक्की ही इच्छा पूर्ण होईल तुमचं जे पाणी आहे तुम्ही जे घेतलं आहे त्याच्यावर तुम्ही जी तुमची चांगली इच्छा बोलत आहात त्यासाठी मी नक्की तुम्हाला रेकी देणार आहे की तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत कारण की मला हे स्वामींनीच आदेश दिलेला आहे मा मला ही रेकी पहिल्यापासून येत होती दहा एक वर्षा आधीपासून मी ही शिकलेली आहे पण मी ती रेकी फक्त घरच्यांसाठीच उपयोग करत होते स्वामींनी मला सांगितलं की का नाही याचा उपयोग तू इतरांसाठी करत तरीसुद्धा मी बऱ्याचदा व्हिडिओ बनवायचा पण प्रयत्न केला पण माझ्याने नाही झालं पण दोन तीन दिवसाआधी म्हणजे मी रोज रात्री तारक मंत्र म्हणत असते पण तारक मंत्र म्हणताना मला जणू काही स्वामींनी आदेश दिला की तू रेकी सगळ्यांना दे आणि त्यामुळे मला त्या, त्या दिवशी लाईव्ह करायला जणू काही त्यांनीच सांगितलं मी स्वत ते शिकले आणि आत्ता मी हे लाईव्ह व्हिडिओ घ्यायला चालू केलेले आहेत तर हे जे पाणी आहे ते पाण्यावर तुम्ही नक्की हात ठेवा ह्या बाजूने मी तुम्हाला रेकी देते नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये लिहा की तुमची जी, जी कुठली पण इच्छा आहे ती एकवीस दिवसात पूर्ण झाली की नाही म्हणून इच्छा अशी धरा ती खर हो की ती खरोखर पूर्ण होऊ शकते असं नका म्हणू की मी अंबाणी होईल का हे ह्या इच्छा तुमच्या मनस्थितीला पण हा हास्यप्रद करतात त्यामुळे जी इच्छा आहे ती नेहमी चांगली इच्छा घ्या आणि कमेंटमध्ये जर का तुम्हाला आवडलं असेल कमेंट तर कमेंटमध्ये स्वामी समर्थन नक्की लिहा आणि तुमच्या कुठल्याही प्रश्न असतील तर स्वामी हे तुम्हाला संदेश देणार आहेत तर उद्याला सकाळी साडेनऊ ते दहाच्यामध्ये मी लाईव्ह येणार आहे तर त्यामध्ये तुमचे कुठले पण प्रश्न आहे ते तुम्ही मला नक्की उद्याला विचारा त्याचा मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल कारण की हे पण मला स्वामींनीच आदेश दिला की का नाही तू तु तुझ्या तु रेकीचा आणि ह्या सगळ्या गोष्टींचा तू का लोकांपर्यंत त्या त्याचा चांगला उपयोग करत कारण की आजकालची प्रजा खूप वाईट दिशेला जाते आहे काय काय नको नको ते रील्स बघते आहे का नाही आपण स्वामींचं नाव घ्यावं का नाही एकत्र यावं आज गुरुवारे आजच मला स्वामींनी हा उपदेश दिला आहे की उद्या माझ्या भक्तांना काही प्रश्न पडले तर नक्की मी त्याचं उत्तर देईल तर उद्या सकाळी साडेनऊ वाजता आपण नक्की भेटूयात साडेनऊ ते दहामध्ये मी लाईव्ह घेणार आहे ज्याच्यामध्ये तुमचे प्रश्न असतील आणि स्वामी काय संदेश देत आहेत काय उत्तर देत आहेत ते उद्या आपण नक्की बघूया जर का तुम्हाला हे आवडलं असेल तर कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा तर भेटूया उद्या सकाळी साडेनऊ वाजता श्री स्वामी समर्थ